हाय फ्रेंड्स, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज आले आहे माझ्या मावशीच्या गावी नान्नजला, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे नान्नजगाव. तिथे लक्ष्मी देवी आहे. मी त्या लक्ष्मी देवीच्या सुवासनी घालायला आले माझ्या मावशीच्या गावी. तर मी त्याला आता नैवेद्य पूजा करते आणि आम्ही नैवेद्य दाखवून येत होतो घरी, रिटर्न निघालो होतो. तेव्हा आमचा पिनू एवढी एवढी मस्ती करत होता ना, हे बघा, तर तो पटकन घरीच जात नव्हता. आणि सुवासनी येऊन घरी थांबल्या होत्या आणि त्याला आम्हाला पटकन बोलवत होते आणि पिनूला करायची होती मस्ती. तर पिनू एवढा मस्ती करत होता सगळ्या रस्त्याने की माझ्या मावशीचं ऐकत नव्हता, माझं ऐकत नव्हता.
इकडे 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 चल, इकडे
आम्ही एका रस्त्याने चालतोय तो दुसरीकडे जातोय.
पिनू, इकडे जायचं आपल्याला इकडं.
त्याला जिथे म्हशी, गाई, ट्रॅक्टर वगैरे असं काही दिसेल ना, तो पटकन पळत सुटायचा की तो मला सांगतोय ट्या ट्या म्हणजे ट्रॅक्टर, त्याला ट्या म्हणजे ट्रॅक्टर बोलता येत नाही, तो ट्या बोलतोय.
आलो आलो बाबा, हा ट्या ट्या, चला चला चल बोबायचं घे त्याला, चल. बसल्या आवरला
आणि एवढा पळायचा एवढा की त्याला इथं पुण्यामध्ये एवढं पळायला भेटत नाही आहे, तर त्याच्यामुळं तो एवढा जर पळायचा ना मोकळा रस्ता बघून.
मोबाईल घेऊन
आणि मलाही खूप छान वाटत होतं, खूप दिवसातून गेले होते शेताला, असं खूप छान एन्जॉय करत होते मी पण. हे पहा, मी मस्त छान असं थंड हवेचा म्हणजे असं काय म्हणायचं एन्जॉय करत होते, थंड हवेचं मस्त छान वाटत होतं. आणि निघालो होतो आम्ही एन्जॉय करत करत, मस्त वाटत होतो. पिनूची मस्ती चालूच होती आणि आम्हाला पटपट घरी जायचं होतं. आम्ही चालत निघालो होतो, गाडीने आलो नव्हतो, कारण असं वाटलं की चला शेतात चालत जावं म्हणून आम्ही चालत आलो देवीला आणि नैवेद्य दाखवून निघालो होतो घरी.
लाटे हो बघ, इकडे बघ, इकडे बघ पिन्या, हस हसा.
तर आम्हाला पटकन पोचायचं होतं घरी आणि आमच्या पिनूची चालली होती मस्ती. तर मग आता आम्ही आलो घरी आणि मी सुवासनीला ताटं वगैरे पट पटापट पटापट केली मस्त ताटं. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता मी. पुरणपोळी, भजी, कुरडई, आमटी, भात आणि गुळवणी, गावाकडे लागते गुळवणी, ती गुळवणी बनवली होती. आणि ही आहे माझी मावशी, माझ्या आईची लहान बहीण, सख्खी बहीण माझ्या आईची, माझी सख्खी मावशी आहे. आणि हे पहा मी बनवले काय काय तुम्हाला दाखवते की पुरणपोळी, आमटी, भात, सोलापुरी झणकेदार आमटी मस्त बनवली आहे छान अशी. मस्त सगळे एन्जॉय करतात, सगळ्यांना आमटी आवडली आणि सगळे आवडीने जेवण करतायत. तर तुम्हाला पण माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. माझं फेसबुक पेज पण आहे सुजाता लटके नावाने, फेसबुक पेजला पण फॉलो करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.